जय भीम. मी रमाकांत भिवाजी जाधव, पोखरी. आज कोर कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये नियोजन असं करण्यात आलं की पुतळा समिती याचं नियोजन करण्यात येणार आहे. संविधान भवन हे उभारण्याचं योजना आखण्यात आली आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आदरणीय गौतमरावजी खरात यांना कोर कमिटीचा अध्यक्ष बनवण्यात आलं आहे सर्वानुमते. याला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला. हे तळागाळातल्या समाजापर्यंत जाण्याचं धाडस त्यांच्यामध्ये आहे आणि एक नेतृत्व त्यांच्याकडे चांगलं असल्यामुळे त्यांना आम्ही सर्वजण पाठिंबा देणार आहोत. यानंतर मी माझाही त्यांना सपोर्ट असेल, आमच्या पोखरीतर्फेही सपोर्ट असेल आणि ज्या गोष्टीसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत भीमा अनुयायी, या गोष्टीला आणि त्या समितीला आणि त्या संविधान भवनला आम्ही सर्व एकत्र मिळून उभारणीचा प्रयास आम्ही आखलेला आहे.
ज्येष्ठ कार्यकर्ते कोण कोण होते आंबेगाव तालुक्यात?
<clears throat> ज्येष्ठ कार्यकर्ते होते गौतमजी रोकडे साहेब, प्रकाशजी वाघमारे साहेब आणि अमित रोकडे साहेब होते आणि विठ्ठल टिंगरे साहेब होते आणि प्रकाश सोनवणे साहेब होते आणि मी स्वतः रमाकांत जाधव उपस्थित होतो.
अध्यक्षपदी कोणाची निवड झाली?
अध्यक्षपदी गौतमरावजी खरात या साहेबांची निवड बिनविरोध झालेली आहे. कमिटी झालेली आहे. या कोर कमिटीच्या अंतर्गत गौतमरावजी खरात यांची निवड अध्यक्षपदासाठी करण्यात आलेली आहे.
कोर कमिटीमध्ये?
हां, कोर कमिटीमध्ये.
ओके. आणि स्मारक समितीची कधी मीटिंग आहे?
स्मारक समितीची 30 मार्च रोजी सकाळी 11 वाजता PWD ऑफिसमध्ये मीटिंग घेण्यात आलेली आहे.
किती वाजता?
सकाळी 11 वाजता.
कोणाच्या उपस्थितीत होणार आहे?
हे उपस्थिती आपले गौतमरावजी खरात यांच्या उपस्थित आणि सर्व आंबेगाव तालुक्यातले भीम अनुयायी यांच्या उपस्थित होणार.
अजून कोणते नेते मंडळी येणार का आंबेडकरी चळवळीतले?
नाही. नाही.
आव्हान केलं.
त्यांना सर्वांना आवाहन केलेलं आहे. जर आले तर त्यांचं 100% स्वागत करू आपण.
जय भीम.
जय भीम.
आज मीटिंग झाली कोर कमिटीची. काय निर्णय झाला आणि कोण उपस्थित होतं आणि पुढे तुमची काय रणनीती राहणार आहे स्मारक बनवण्यासाठी?
कोर कमिटीची मीटिंग ही गेली 2 दिवसापासून आम्ही अरेंज केली होती आणि कोर कमिटीमध्ये कोण कोण तालुक्यातल्या लोकांनी ज्यांना इच्छा असेल त्यांनी यावं अशा पद्धतीने आम्ही आवाहन केलं होतं. परंतु त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन गौतमराव रोकडे साहेब, विठ्ठलदादा टिंगरे, रमाकांत जाधव, श्री प्रकाश वाघमारे साहेब, श्री प्रकाश सोनवणे साहेब आणि मी स्वतः, आम्ही 6 जणांनी कोर कमिटीत येण्याचा निर्णय घेतला आणि तो सगळ्यांच्या समोर तो निर्णय मान्य झाला.
काय निर्णय झाले सांगता येतील का?
कोर कमिटीची निर्मिती यासाठी केलेली आहे की एखादी संघटना उभी करताना तिच्यावरती कंट्रोल करण्यासाठी कोणीतरी समितीमध्ये एक अनुभवी लोक असली पाहिजेत आणि म्हणून जी भविष्यामध्ये स्मारक समिती जनतेतून होणार आहे त्या जनतेतल्या स्मारक समितीला कंट्रोल करण्यासाठी आणि त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी आमची कोर कमिटी स्थापन झाली.
पुढं म्हणजे तुमचा पाठपुरावा कुठपर्यंत आलेला आहे स्मारक समिती होण्यासाठी?
पाठपुरावा असा आहे की मागच्या 2-2.5 महिन्यामध्ये आम्ही आंबेगाव तालुक्यातल्या प्रत्येक दलित वस्त्यांमध्ये जाऊन, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन, घराघरातून होम टू होम आम्ही जनजागृती केलेली आहे की आंबेगाव तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक झालं पाहिजे. या संदर्भात आम्ही जनतेला होम टू होम जाऊन आव्हान केलेलं आहे आणि या जनतेचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. त्यामुळे आता ही स्मारक आता आज कोर कमिटीची मिटिंग झाली. या कोर कमिटीच्या मिटिंगनंतर कोर कमिटीच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आंबेगाव तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारक समिती तयार होणार आहे आणि तिची तारीख आहे 30 मार्च 2025, शासकीय विश्रामगृह घोडेगावमध्ये.
यामध्ये कोणते राजकीय नेत्यांना तुम्ही सोबत घेऊन करणार आहात का काम? संपूर्ण म्हणजे सगळ्या राजकीय नेत्यांना?
सगळ्याच आम्ही आव्हान असं केलेलं आहे की आमचा जो भीमसैनिक किंवा आमचा जो भीमानुयायी आहे, मग तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असू दे, काँग्रेसमध्ये असू दे, शिवसेनेत असू दे, बीजेपीत असू दे, वंचित बहुजन आघाडीत असू दे, नाहीतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात असू दे किंवा आंबेगाव तालुक्यातली ज्या ज्या संस्था आहेत, मग ज्या आंबेडकर चळवळीसाठी काम करणारी असतील त्या सर्व संस्थांना आम्ही आव्हान केलेले आहे की तुम्ही या या संचालक मंडळाच्या निवडीमध्ये तुम्ही सामील व्हा. आम्ही आता रविवारी 4 प्रकारचे फॉर्म ठेवलेले आहेत, 11 जागा निश्चित केलेल्या आहेत आणि 11 जागा निश्चित करताना आम्ही 3 महिलांसाठी राखीव ठेवलेले आहेत, 3 युवकांसाठी राखीव ठेवलेले आहेत आणि बाकीच्या 5 जागा ह्या जनरल सर्वसाधारण पुरुषांसाठी ठेवलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये 4 प्रकारचे फॉर्म आम्ही 4 कलरचे केलेले आहेत. जो पांढऱ्या कलरचा फॉर्म आहे तो सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. पिंक कलरचा जो फॉर्म आहे तो महिलांसाठी राखीव आहे. ब्ल्यू कलरचा जो फॉर्म आहे तो युवकांसाठी राखीव आहे आणि जो पिवळ्या कलरचा फॉर्म आहे तो तालुक्यामधले ज्या ॲक्टिव्ह संघटना आहेत त्यांच्या प्रतिनिधींसाठी आम्ही ते सगळे 4 प्रकारचे फॉर्म ठेवलेले आहेत.
म्हणजे यामध्ये बाकीच्या संघटना पण आहेत का तुमच्या? म्हणजे बाकीच्या संघटनांना पण सोबत घेऊन करणार आहात का तुम्ही?
सगळ्याच संघटनांना आम्ही सोबत घेऊन करणार आहोत. सगळ्या संघटनांनी यावं, आपल्या बरोबरीने काम करावं, 4 पाऊल मागे पण घेण्याची आमची तयारी आहे, समोर यावं. आपला उद्देश आणि ध्येय एकच आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि स्मारक व्हावं.
अजून काय बोलायचे?
अजून काय नाही, मला आंबेगाव तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील नेत्यांना, सगळ्या संघटनांना, राजकीय पक्षांमध्ये जे जे भीम अनुयायी काम करतात त्यांना आणि आम नागरिकांना ही मी जाहीर कोर कमिटीचा अध्यक्ष म्हणून आवाहन करेल की येत्या 30 मार्च 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक पुतळा आणि संविधान भवनाची जी आपण संचालक मंडळाची हंगामी निवडणूक ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण जनतेमधून लोकांना घेणार आहोत. एक 11 विभाग पाडलेले आहेत आणि त्या विभागामधून त्यांनी एक उमेदवार द्यायचा आहे. असे 11 उमेदवार आपण जनतेतले आणि सामान्य नागरिकांमधले घेणार आहोत आणि बाकीचे उर्वरित ज्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांचा एक प्रतिनिधी आपण त्याच्यामध्ये स्मारक समितीत घेणार आहोत.
30 मार्चला किती लोक म्हणजे किती भीम अनुयायी जमतील असं तुम्हाला वाटतं?
100-150 लोक नक्कीच जमतील. 100-150 लोकांमधून जेवढे जमतील.
ते कार्यकर्ते असतील की जनता असेल? म्हणजे कोण असेल?
नाही, जनता असणार आहे, कार्यकर्ते फार कमी असतील, जनता असणार आहे. कारण आपण आव्हान असं केलेलं आहे की कार्यकर्त्यांनी कमी यावं आणि जनतेने खऱ्या अर्थाने यावं. कारण लोकशाही पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाच्या माध्यमातून 140 कोटी जनतेला संविधान दिले आणि सर्व धर्म समभावाची संकल्पना ज्या संविधानाच्या माध्यमातून झाली, खऱ्या अर्थाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत आणि त्या बाबासाहेबांचे पाईक असताना, त्यांचे अनुयायी असताना त्यांचे विचार हे लोकशाही पद्धतीने लोकांमध्ये रुजवण्याचं काम आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. वास्तविक काही लोकांनी सांगितलेलं आहे की सदरची निवडणूक ही घेता येत नसते, नोंदणीकृत संस्था नाही. परंतु नोंदणीकृत जरी संस्था नसेल तरी या संस्थेला अगदी हंगामीपासून चांगला पायंडा पाडण्याची आमची भूमिका पहिल्यापासून आहे.
ओके.